Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्याचे मत्स्य व्यवसाय बंदर विकास मंत्री नितेश राणे यांची सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी वर्णी लागली आहे. यानंतर आज सकाळी मंत्री नितेश राणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल झाले असून त्यांचे बांद्रा सीमेवर जिल्हावासियांकडून जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पालकमंत्री नितेश राणे यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. नंदुरबार शहरातील त्रिकोणी बिल्डिंग परिसरात सकाळी एका रिक्षाने तरुणाला धडक दिल्यानंतर दोन गट जमले होते. तेव्हा पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली होती. मात्र मध्यरात्री शहरातील विविध भागात अफवांना पेव फुटल्यानंतर काही संवेदनशील भागात दगडफेकीला सुरुवात झाली. शहरातील त्रिकोणी बिल्डिंग आणि परिसरात मोठ्या प्रमाणात दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी जमावाला पांगविण्यासाठी 15 अश्रुधारांच्या नळकांड्या फोडल्या. शहरातील संवेदनशील भागात मोठ्या पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. स्वतः पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आतिश कांबळे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. लेखक संघ आणि आदिवासी समाज बांधवांच्या वतीने आयोजित पहिल्या राज्यस्तरीय आदिवासी साहित्य संमेलनाला अकोले तालुक्यातील राजूर या ठिकाणी आजपासून सुरुवात झाली आहे. राजूर सारख्या आदिवासी बहुल बाजारपेठेच्या गावात साहित्य संमेलन होण्याची ही पहिलीच वेळ आहे. MN Deshmukh महाविद्यालय राजूर येथे असणाऱ्या एक दिवसीय साहित्य संमेलनात परिसरातून मोठ्या संख्येने साहित्यप्रेमी उपस्थित होते. यावेळी ग्रंथदिंडी काढण्यात आली. त्यामुळे युवक युवती आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. अनेक आदिवासी बांधव पारंपरिक आदिवासी वेशभूषेमध्ये या संमेलनासाठी उपस्थित होते. कल्याणमधील चिकनघर परिसरात Institute of Chartered Accountant of इंडियाच्या भव्य आणि सुसज्ज इमारतीचे भूमिपूजन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते पार पडले. या इमारतीमुळे कल्याण डोंबिवलीसह भिवंडी, शहापूर, बदलापूर, कर्जत परिसरातील विद्यार्थ्यांना CA शिक्षणासाठी उत्कृष्ट सुविधा उपलब्ध होणार आहेत. कल्याणमध्ये होत असलेल्या ICAI भवनामुळे शहराचे नाव उंचावणार असल्याचं गौरवोद्गार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी काढल्यात.
चोपड्यात 31 जानेवारीपासून ते 3 फेब्रुवारीपर्यंत रोटरी उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील रोटरी उत्सवात नागरिकांना मोठ्या प्रमाणावर आनंद घेता यावा यासाठी आयोजन करण्यात आले आहे. यावेळी रोटरी उत्सवाची जागा जुना शिरपूर विश्वनाथ जिनिंगच्या समोर B.Ed कॉलेजजवळ नियोजित करण्यात आली आहे. आज त्या ठिकाणी ईश्वर सौंदानकर, आशिष जयस्वाल यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोरोना काळात ऑनलाईन शिक्षण असताना 9वीत शिकत असलेल्या एका विद्यार्थिनीची इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका तरुणाशी मैत्री झाली. या तरुणाने आई आजारी असल्याचं भासवून मुलीकडून पैसे घेतले. नंतर इंस्टाग्रामवर अश्लील फोटो पाठवत तिला ब्लॅकमेल करायला लागला. जवळपास 5 वर्ष हा तरुण त्या अल्पवयीन विद्यार्थिनीला ब्लॅकमेल करून तिच्याकडून पैसे उकळवत होता. मात्र अखेर विद्यार्थिनीच्या नातेवाईकांना ही बाब लक्षात आली. त्यांनी या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात धाव घेतली. अखेर मानपाडा पोलिसांनी संभाजीनगर येथून आकाश दाभाडे नावाच्या तरुणाला अटक केलंय. आकाशने आणखी किती मुलींना अशा प्रकारे ब्लॅकमेल केला याचा तपास आता मानपाडा पोलीस करत आहेत. ग्रामीण भागातील मिळकतधारकांना सनद वाटपाने त्यांचे हक्क आज खऱ्या अर्थाने मिळत आहेत. केंद्रात आणि राज्यात सामान्यांचे शासन असून भविष्यातही सामान्यांच्या हिताचे निर्णय घेणार असल्याचं आश्वासन करीत वित्त नियोजन, कृषी मदत व पुनर्वसन, विधी व न्याय तथा कामगार विभागाचे राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल म्हणाले. ते शनिवारी दिनांक 18 जानेवारी रोजी भंडारा जिल्हा नियोजन सभागृहामध्ये स्वामित्व योजनेअंतर्गत गावठाणातील मिळकतीचे गावठाण भूमापन करण्यात आलेल्या मिळकत धारकांना सनद वितरण आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी भंडारा जिल्हा परिषद अध्यक्ष गंगाधर जिपकाटे, आमदार नरेंद्र भोंडेकर, आमदार राजू कारेमोरे, जिल्हाधिकारी संजय कोलते, पोलीस अधीक्षक नुरुल हसन, मुख्य कार्यकारी अधिकारी समीर कुर्तकोटी, प्रकाश बाळबुद्धे यांच्यासह जिल्हा परिषदेचे पदाधिकारी उपस्थित होते. पुढे बोलताना ते म्हणाले, मंत्री म्हणून हा माझ्यासाठी समाधानाचा क्षण आहे. ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर ते भंडारा जिल्ह्यातील शासकीय कार्यक्रमासाठी प्रथमच आले होते. घरकुल योजना पट्टे वाटपानंतरही अनधिकृत बांधकामे, अतिक्रमणाचे प्रश्न कायम आहेत. त्यावर कठोर निर्णय शासन स्तरावर घेतल्या जातील.
पाणंद रस्ते मोकळे करण्याचा कार्यक्रम प्रभावीपणे राबविण्यात यावा. सर्व शासकीय योजना सॅच्युरेशन मोडमध्ये आल्या पाहिजेत, त्यासाठी अधिकाऱ्यांनी देखील नियोजन करावे असे ते म्हणाले. भंडारा हा लहान जिल्हा असून तेथे शासकीय विकास योजना चांगल्या पद्धतीने राबवता येतील असा विश्वास या प्रसंगी त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमादरम्यान प्रतिनिधिक पद्धतीने मिळकतधारकांना सनदेचे वितरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी उपस्थितांना ऑनलाईन संबोधले हे विशेष. राज्य सरकारकडून शनिवारी सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली होती. मात्र एकाच दिवसात नाशिक आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाच्या निर्णयाला स्थगिती देण्याची वेळ राज्य सरकारवर आली आहे. नाशिकच्या पालकमंत्री पदावर भाजपाचे गिरीश महाजन आणि रायगडच्या पालकमंत्री पदावर राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे यांच्या नियुक्तीची घोषणा करण्यात आली होती. त्यामुळे नाशिकमधून दादा भुसे आणि रायगडमधून भरत गोगावले समर्थक कमालीचे नाराज झाल्याचं दिसून आलंय. त्यानंतर रविवारी रात्री उशिरा नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन आणि रायगडच्या पालकमंत्रीपदी आदिती तटकरे यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात येत असल्याचे आदेश काढण्यात आले आहेत. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच आता राज्याचे कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या वक्तव्याने सर्वांच्याच भुवया उंचवल्यात. महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून वाद चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळतंय. रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून महायुतीत एकमत नसल्याचं दिसतंय. तसेच पालकमंत्रीची यादी जाहीर होताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याचं सांगण्यात येत आहे. याच दरम्यान एकनाथ शिंदे यांच्या मनधरणीसाठी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि मंत्री गिरीश महाजन दरेगावला जाणार असल्याचं माहिती मिळत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानक दरेगावला रवाना झाले आहेत. वैयक्तिक कारणासाठी 4 दिवस दरेगावी रवाना झाल्याचं बोललं जात आहे. मात्र पालकमंत्रीपद वाटपावरून एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा आहे. त्यामुळे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि मंत्री गिरीश महाजन एकनाथ शिंदेंना भेटण्यासाठी हेलिकॉप्टरने दरेगावला जाणार आहेत. मंत्री देवेंद्र फडणवीस सध्या दावोस दौऱ्यावर आहे. चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन एकनाथ शिंदे यांची भेट घेत पालकमंत्री पदावरून चर्चा करणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे तिघांमध्ये नेमकी कोणती चर्चा होणार, भेटीत कोणता तोडगा निघणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.